बारामतीमध्ये सर्वात मोठा ट्विस्ट. सुप्रिया सुळे अजित पवारांच्या घरी. सुप्रियांच्या भेटीमागे दडलंय काय? ही दृश्य आहेत सुप्रिया सुळेंची बारामतीमधली. मात्र सुप्रिया सुळे बारामतीत दाखल झाल्या होत्या त्या अजित पवारांच्या घरी. सुप्रिया सुळे बराच वेळ अजित पवारांच्या घरी होत्या, त्यानंतर त्या निघून गेल्या. मात्र या भेटीनंतर राजकीय चर्चांनाही उधाण आलं, कारण बारामती लोकसभा मतदारसंघातल्या नणंद भावजाईच्या लढाईकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. त्यातच आई प्रतिभा पवार, लेक रेवती सुळे यांच्यासोबत मतदान केल्यानंतर सुप्रिया सुळेंनी थेट अजित पवारांचं घर गाठलं. मात्र या भेटीमागचं कारण सुप्रिया सुळेंनीच सांगितलं.
काकी आवर्जून मतदान करायला आल्या आणि मी फिरत फिरत, हे नेहमीचंच आहे आमचं रुटीन, त्यामुळे काकींचा आशीर्वाद घेण्यासाठी मी आले. काकी आणि मीच, आम्ही काकींनाच भेटायला मिळाले, काकींना भेटले आणि निघाले.
अजितदादा पण घरामध्ये आहेत, त्यामुळे
मी काकींनाच भेटायला आले होते.
मात्र ताई, तुम्ही अचानक दादांच्या घरी आला, त्यामुळं
हे माझ्या काकींचं घर आहे.
हो, नाही म्हणजे
हे माझ्या काका काकींचं घर आहे.
काय काकींनी काय आशीर्वाद दिला?
माझ्या काकींचा आशीर्वाद, ह्या माझ्या काकींच्या मलिदाचे लाडू, चपातीचे लाडू बेस्ट इन the world असतात, बेस्ट. आणि माझी सगळं लहानपण, माझ्या आयुष्यातली प्रत्येक शाळा आणि कॉलेजची सुट्टी या घरात 2 महिने मी राहिले आशा काकींकडे. जेवढं माझ्या आईनी माझं केलं नसेल तेवढं मोठ्या काकी, आशा काकी, सुमती काकी आणि भारती काकींनी माझं केलं.
सुप्रिया सुळेंनी अजित पवारांच्या आई आशाताईंबाबत भावनिक आठवणी सांगितल्या असल्या तरी यावरूनच आता भावनिक राजकारण सुरू झालंय.
माझं मत आहे की याला फक्त मी इमोशनल टॅक्टिक्स म्हणेल. निवडणुकीमध्ये काही भावनिक स्ट्रॅटेजीज असतात, त्यापैकी एक हा आहे. तथापि मी याच्यावर याकरता टिप्पणी करणार नाहीत की शेवटी शत्रू तर नाही आहेत, राजकीय विरोधकच आहेत आणि भाऊ बहीणच आहेत, त्यामुळे का गेले का नाही गेले हे आपल्याला नंतर समजेल.
हृदय नाही तर भावना ह्या कुठेतरी आत्यांकडे आहेत, नाही तर सुप्रियाताईंकडे आहेत. जेव्हा काटेवाडीला त्या गेल्या होत्या तिथंच अजितदादांचं घर आहे आणि त्या घरी काकी आहेत. जेव्हा कळालं सुप्रियाताई गेल्या आणि तिथं नमस्कार घेतला, आशीर्वाद घेतला. आता त्यांच्या मुलाने दुसरी भूमिका घेतली असेल, स्वार्थी भूमिका घेतली असेल, त्यात आईचं काय चुकलं, काकींचं काय चुकलं?
सुप्रिया सुळेंनी अजित पवारांच्या घरी का जाऊ नये अशी पहिली प्रतिक्रिया शिवसेनेकडून आली.
अजित पवारांच्या घरी जाईल, जा जा का जाऊ नये, त्याच्यात काय वावग आहे, गैर काय त्याच्यात? हे नातं आहे एकमेकाचं, असलं तर गेलं तर त्यात काय गैर नाही.
मग अजित पवारांनी सुप्रिया सुळे यांच्या घरी जावं असं तुमचं म्हणणं, म्हणजे तुमचा सल्ला आहे?
काय ते आज हे गेले उद्या ते जातील, त्याच्यात काय गैर नाही.
1.5 महिने आशा काकी बारामतीमध्ये होत्या, तेव्हा सुप्रिया सुळे त्यांना भेटायला का गेल्या नाहीत अशी टीका अजित पवार गटाकडून करण्यात आली आहे.
सुप्रियाताईंनी आजच्या घडीला घेतलेली आशाताईंची अर्थात अजितदादांच्या आईची भेट हे भावनिक राजकारणाचा एक भाग आहे. ताईंना चांगल्या पद्धतीने माहीत आहे, म्हणजे सुप्रियाताईंना, की ही भेट जर घेतली तर मतदारांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करता येऊ शकतो. गेल्या 1.5 महिन्यापासून बारामती परिसरामध्ये आशाताई असताना त्यांना त्याची भेट का घ्यावी वाटली नाही, आशीर्वाद का घ्यावे वाटले नाहीत?
अजित पवार यांच्या निवासस्थानी सुप्रिया सुळे अचानक गेल्यानं आता राजकारणही जोरात रंगलंय.
पवार कुटुंबातले राजकीय वाद वेगळे आणि कौटुंबिक संबंध वेगळे हे आजच्या सुप्रिया सुळे यांच्या भेटीतून स्पष्ट झालंय. मात्र या भेटीमुळं बारामतीच्या राजकारणात एक वेगळाच ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Baramati.